प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये मुक्ता आशूसाठी गोळ्या घेऊन येते आणि ती सांगते, हे सगळं नाटक करण्याची तुला काही गरज नव्हती. आशू म्हणतो, तुला काय वाटतं मी हे दुखण्याचं नाटक करतोय का? मुक्ता म्हणते, मी म्हणतच नाही तू दुखण्याचं नाटक करतोयस ते, मी नाटक यासाठी म्हणते आहे की तू या सगळ्यामध्ये हे जे इतके तिखट पाणीपुरी खाल्लेस ना आणि मला सगळ्या तिखट पाणीपुरी पचतात असं जे केलंस ना त्याचं नाटक म्हणतीये. यावरती आशू म्हणतो, हो ते तर खरं नाटकच होतं, म्हणजे खरंच ही स्पर्धा करण्याची आता माझी ताकदच नाहीये, कारण पहिलं कॉलेजसारखं पाणीपुरी खाणं आत्ता अजिबात होत नाही. मुक्ता म्हणते, तेच सांगते फॉरेन रिटर्न आशू देशपांडे, तुला तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे की या तिखट पाणीपुरी आता तुला झेपणारच नाहीयेत, काय गरज होती, आता निमूटपणे हे औषध घे आणि आता गपचूप पडून राहा. यावरती आशुतोष ते आता औषध घेतो आणि म्हणतो, वा याच्याने इन्स्टंट रिलीफ मिळेल का? मुक्ता म्हणते, जरा तरी रॉकेट सायन्स आहे का याच्यामध्ये? साधं सायन्स आहे की कोणतीही औषध घेतल्यावरती लगेच इन्स्टंट रिलीफ मिळतच नाही, थोडा वेळ जाईल ना. तोपर्यंत सागर तिकडे येतो आणि हे सगळं ऐकत असतो. सागर विचार करतो, काय मोठा बिझनेसमॅन मला शिकवतोय बिझनेसच्या गोष्टी, याला साधे एक गोष्ट कळत नाहीये की दुसऱ्यांच्या घरी जाऊन कसं वागायचं, काय ते मोदक खाल्ले अभरभक्यासारखे, काय ते सगळे पाण्यापुरे खाल्ल्या आणि आता पोट धरून बसलाय. वेळेतच लग्न केलं असताना तर मैत्रिणीच्या घरी येऊन हे असं काही करायची वेळच आली नसती, असं म्हणत चिडलेला सागर आता आधीच आशूवरती राग असतो आणि त्यातच आता तो अजून चिडतो. तोपर्यंत इकडे मात्र खूप मोठी गोष्ट चालू असते मिहिका आणि आता इकडे हर्षच्या घरी. मिहिका योगा करत असते, तिचं मेडिटेशन चालू असतं आणि तिने नोकराला सांगून सगळ्या सगळ्या ज्या बाटल्या असतात दारूच्या त्या सगळ्या बाटल्या दारूच्या घराच्या बाहेर फेकायला सांगितलेल्या असतात आणि त्याचबद्दल जाब विचारण्यासाठी हर्ष आलेला असतो. हर्ष येतो आणि मिहिका मिहिका मला तुझ्याशी बोलायचंय, मिहिका ऐक ना, पण मिहिका आपलं लक्षच नाही किंवा मेडिटेशनमधून आपण आवाजच देणार नाही अशा पद्धतीने हर्षला इग्नोर करत असते आणि त्याच वेळेला नोकर येतो आणि मॅडम तुम्ही सांगितलं ना काम ते सगळं झालंय असं म्हटल्यावर ती मिहिका लगेच डोळे उघडते आणि ठीक आहे बरं झालं, बाकी सगळ्या दारूच्या बाटल्या गेल्या पण इथे एक मोठी दारूची बाटली आहे ती पण बाहेर काढा. यावरती हर्ष चिडतो आणि खबरदार कोणी कुठे हात लावणार नाही, ती माझ्या फॉरेनवरून आलेल्या मित्राने मला गिफ्ट दिलेली आहे, ती बॉटल माझ्यासाठी खास आहे, ती खूप इम्पॉर्टंट बॉटल आहे. यावरती मिहिका म्हणते, दादा तुम्ही एक काम करा बरं, ती दारूची बॉटल घेऊन बाहेर जा, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा, नाहीतर फोडून फेकून द्या. असं म्हटल्यावरती इकडे आता हर्ष चिडतो आणि ए तू बाहेर हो, तुला काय सांगितलेलं कळत नाहीये का, कुणीही दारूच्या बॉटलला हात लावणार नाही. यावरती मग मात्र मिहिका म्हणते, दादा तुम्हाला जे सांगितलंय ना ते तुम्ही करायला जा. असं म्हटल्यावरती मग मात्र तो माणूस गेल्यावरती आता थोडासा नॉर्मल घेत हर्ष म्हणतो, मिहिका काय चाललंय तुझं, तू का सगळ्या इतक्या एक्सपेन्सिव्ह दारूच्या बाटल्या बाहेर फेकायला सांगितल्यास? यावरती मिहिका म्हणते, अरे असं काय करतोस, गणपती येत आहेत ना, म्हणजे गणपती आलेत ना, आता गणपती आल्यावरती घरात दारू असणं किती योग्य आहे. यावरती इकडे आता हर्ष म्हणतो, अगं पण आपल्या घरात कुठे असतात गणपती, आपल्याकडे गणपती नसतात ना, मग काय झालं आपल्या घरात आपण दारूच्या बाटल्या ठेवल्या तर? यावरती मिहिका म्हणते, असं कसं, आपल्या घरात जरी गणपती नसले तरी बाकीच्यांच्याकडे गणपती येतातच ना, म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन तर होतं ना, मग या सगळ्यामध्ये आपण दारूच्या बाटल्या हे करायच्या, मांसाहार तर आपण बंद केलेलाच आहे, मग हे सुद्धा बंद करूया, बाळाच्या हेल्थसाठी हे सुद्धा चांगलं नाहीच ना, आजूबाजूला निगेटिव्ह एनर्जी असल्यावरती बाळाला त्याचा परिणाम होतो असं मी वाचलेलं आहे आणि त्याचसाठी आपण नॉनव्हेज पण बंद केलंय आणि आता दारू पण घरात येणार नाही. असं म्हणत मिहिका हर्षला अशा मोठ्या कचाट्यात अडकवते की त्याला याच्यातून बाहेर पण पडता येत नाही आणि त्याला विरोध पण करता येत नसतो, कारण विरोध केला तर ही बाई अख्ख्या जगाला ओरडून ओरडून सांगेल की हिच्या पोटामध्ये असलेलं बाळ हे माझं नाही तर हिच्या बॉयफ्रेंड मिहिरचं आहे आणि अख्ख्या बिझनेस वर्ल्डमध्ये माझी नाचक्की होईल. त्यामुळे हर्षला अगदी दाबून बुक्क्यांचा मार खायला लागत असतो आणि मिहिका या सिच्युएशनचा अचूक फायदा घेत असते. मग हर्ष रागारागात निघून गेल्यावरती मिहिका गणपती बाप्पाचं स्मरण करून नमस्कार करते आणि ती सांगते, मी जे हे नाटक करते आहे ना, हे नाटक फक्त आणि फक्त माझ्या घरच्यांना या हर्षमुळे जो त्रास झालाय ना तो त्रासाचा बदला घेण्यासाठी करते आहे. जर या सगळ्यामध्ये माझ्याकडून काही चूक होत असेल ना तर गणपती बाप्पा मला माफ कर आणि या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबाला माझ्यामुळे कोणतंही दुःख याच्या पुढे होणार नाही यासाठी परत एकदा मी तुझ्याकडे प्रार्थना करते. असं म्हणत मिहिका गणपती बाप्पाला प्रार्थना करत असते. तोपर्यंत इकडे आता आदित्य आणि सई हे दोघं जण आशूच्या इकडे येतात आणि आशू सोबत गेम खेळायला लागतात. त्यांना आशू हा आता आपला फ्रेंडच वाटायला लागतो. आशुतोष सोबत गप्पा टप्पा करत असताना इकडे आता आदित्य येतो आणि तो म्हणतो, तुम्ही नाक बंद करायचं आहे आणि मी जी गोष्ट तुमच्या नाकाच्या समोर धरेन ना ती गोष्टीचा वास घेऊन ती गोष्ट कोणती आहे हे तुम्ही सांगायचं आहे. मग एक एक करत आता मात्र आधी ॲपल आणि त्यानंतर इरेझर अशा गोष्टी त्याच्या समोर धरल्या जातात. समोर गोष्टी धरल्यावरती आशुतोष एक एक करत सगळ्या गोष्टींचा स्मेल घ्यायला लागतो. सगळ्या गोष्टींचा स्मेल घेतल्यावरती आशुतोष एक एक करत सगळ्या गोष्टी सांगायला लागतो. आधी ॲपल सांगतो, त्यानंतर हा तुमच्या कंपासमधला इरेझर आहे हे सांगतो. सगळं सगळं व्यवस्थित सांगितल्यावरती इकडे आता तो सांगतो, आणि हा मोदकाच्या सारणाचा वास कुठून येतोय? यावरती मुक्ता म्हणते, बघितलं म्हणजे हा तुमचा काका आहे ना आशू, तो ना शाळेमध्ये असल्यापासूनच शार्प आहे. तुम्ही कसे आत्ता शार्प आहात, तुमच्यासारखाच तो त्यावेळेपासून इतका शार्प आहे ना की त्याला कोणतीही गोष्ट लगेच कळते. हा मोदकाच्या सारणाचा वास हा किचन मधून येतोय, मी इकडे किचनमध्ये मोदकाचं सारण बनवती आहे. यावरती आशुतोष म्हणतो, पुन्हा? अगं सकाळीच तर तू मोदक केलेस ना, ते मोदक मी टेस्ट पण केले. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, आदित्य आणि सई तुम्हाला माहितीये का, सकाळी जे मोदक आपण नैवेद्यासाठी केले होते ना, त्या मोदकाला एक पांढऱ्या कोटमधला बकासूर आला होता आणि त्या बकासुराने खादाडपणाने ते सगळे मोदक संपवले. म्हणून आता संध्याकाळच्या नैवेद्यासाठी काहीच उरलेलं नाहीये, घरातील लोकांना खायला काही उरलेलं नाहीये आणि म्हणून हे पुन्हा मोदकाचं सारण करून मोदक करते. असं म्हणत मुक्ता आता मोदकाचं सारण पुन्हा एकदा करत असते. त्यावरती आशुतोष म्हणतो, अच्छा म्हणजे सगळे मोदक मी संपवले तर का? मुक्ता म्हणते, हो तर काय. असं म्हणत मुक्ता पुन्हा एकदा मोदकांची तयारी करत असते. मग आशुतोष इकडे सई आणि आदित्य यांच्यासोबत खेळण्यासाठी त्यांच्या रूममध्ये निघून जातो. इकडे सावनी मुद्दाम कारस्थानं करण्यासाठी आणि आता गणपतीच्या दिवशी घरामध्ये वाद करण्यासाठी मुक्ताला अख्ख्या घराच्या विरुद्ध भडकवण्यासाठी कारस्थान एक तिच्या मनामध्ये तयार असतं आणि तेच कारस्थान वर्कआउट करण्यासाठी ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावर ती आपल्या हातामधला पेपर, हा पेपर असतो आरतीच्या प्रेग्नन्सीचा, जो तिला तिकडे पडलेला सापडलेला असतो. तो पेपर हातातून खाली टाकते आणि तिकडून निघून जाते. मुक्ता म्हणते, सावनी तुमचा कसला तरी पेपर खाली पडलाय. सावनी म्हणते, अच्छा हा पेपर का? अगं पण मुक्ता हा पेपर माझा नाहीच आहे, हा पेपर ना तुझी असिस्टंट आहे ना आरती, ती घेऊन आली होती. यावरती मुक्ता म्हणते, काय असिस्टंट आरती आणि इकडे आली होती आणि हा पेपर घेऊन? आता मुक्ताला माहिती असतं की आरती प्रेग्नेंट आहे, पण आरतीने अजूनही मुलाचे बाबा कोण हे मुक्ताला सांगितलेलं नसतं, त्यामुळे मुक्ता थोडे चिंतेत असते. त्याच वेळेला आता इकडे मुक्ता तो पेपर घेते आणि म्हणते, हा पेपर तुम्हाला कुठे सापडला? त्यावर ते आता इकडे सावनी सांगते, अगं ते काही नाही, मी ना सहज बाहेर गेले होते. ज्या वेळेला मी बाहेर गेले होते तेव्हा लक्की आणि आरती, आपला लक्की आणि आरती दोघं जण खाली न भांडत होते. काहीतरी झालं खरं, तावा तावाने आरती काहीतरी बोलत होती आणि त्यानंतर ती तिकडून निघून गेली तेव्हा हा पेपर खाली पडला. मला तर वाटलं होतं की ती लकीशी बोलून मग आपल्या घरी गणपतीच्या पाया पडायला येईल, पण ती आली नाही. नक्की काय झाले मला कळलं नाही, पण काहीतरी गडबड आहे. हा पेपर तिच्या प्रेग्नन्सीचा आहे. मला तर वाटलं की मग ती लकीला हे सांगायला आली, म्हणजे म्हणजे काय तो लकी बाळाचा बाप आहे असं म्हणत ती आता मुक्ताला मुद्दाम या सगळ्यामध्ये अडकवून घरच्यांच्या विरोधात हे करण्याचा प्रयत्न करत असते. आता मुक्ता ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत असते त्या प्रश्नाचं उत्तर तिला सावनीने दिल्यामुळे मुक्ताला धक्काच बसतो आणि ती विचार करते, नाही नाही असं कसं होऊ शकेल, लकीने हे सगळं केलंय, मग मला आरती बोलली का नाही? यावरती मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही सावनी, हे खरंच असं घडलं होतं का? यावरती सावनी म्हणते, मी कशाला खोटं बोलू, मी तुला खरं तेच सांगते. मग मुक्ता क्षणाचाही विचार न करता तो पेपर घेऊन धावत आरतीला भेटायला निघते. आता सावनी विचार करते, वा या गणपतीला घरामध्ये दिवाळीचे फटाके फोडले नाही ना तर मी पण नाव सांगणार नाही सावनी, असं म्हणत ती आता निघते. पण तोपर्यंत मुक्ता सगळ्यात पहिले हे सागरला सांगण्यासाठी त्याच्या रूममध्ये येते. सागर काहीतरी ऑनलाईन मीटिंगमध्ये बिझी असतो. मुक्ता म्हणते, ऐका ना सागर, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सागर तिला हात दाखवत म्हणतो, मुक्ता माझं खूप महत्त्वाचं काम चालू आहे. पण मुक्ता काही थांबायला तयार नसते. मुक्ता सांगत असते, सागर ऐका ना, माझं काम तितकंच इम्पॉर्टंट आहे. पण सागरचं लक्ष नसतं. मग मुक्ता विचार करते, नाही नाही, मला इतका वेळ घालवून चालणार नाही. तो जर का लकी असेल तर मला आरतीची भेट घेतली पाहिजे. जे काही सत्य आहे ते मला त्याला विचारायलाच पाहिजे आणि तिच्याशी भेटून मग पुढे काय करायचं ते मी बघते. आता सध्या सागर बिझी आहेत तर मी ताबडतोब आरतीला भेटायला जाते आणि त्यानंतर काय करायचं ठरवते. म्हणून मुक्ता आता इकडे सागरला काही न सांगता तिकडून धावत पळत बाहेर येते. तोपर्यंत इकडे आता आशू हा दोघांसोबत खेळत असतो. ज्या वेळेला तो दोघांच्या सोबत खेळत असतो त्यावेळेला मुक्ता बाहेर येते, चप्पल घालते आणि निघते. तोपर्यंत आशू या दोघांच्या सोबत पकडापकडी खेळत असतो. तो मुक्ताला पाहतो आणि मुक्ता कुठे चाललीस? मुक्ता म्हणते, काही नाही, तू जरा आतमध्ये जा, थोडा वेळ आराम कर, मी येतेच. यावरती आशू म्हणतो, नाही नाही, तू इतक्या धावपळीत चाललेली आहेस, मी तुला असं सोडणार नाही. असं म्हणत आशू मुक्ताला आता मात्र थांबवतो आणि तिच्यासोबत तो पण जातो. मुक्ता नको नको म्हणत असताना आशू तिची सोबत करतो. हे सगळं सावनी पाहते आणि सावनी विचार करते, अरे बाप रे, बेस्ट फ्रेंडला आपल्या फ्रेंडची इतकी काळजी वाटते. आणि सावनी विचार करतच असते. तोपर्यंत आता इकडे आशू घेऊन जातो मुक्ताला आणि मुक्ता आरतीला भेटायला निघते. सावनी इकडे कारस्थान करायला मोकळी. तोपर्यंत आरतीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आरतीने आता निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरी आपलं जीवन आता संपवायचं. म्हणजे आता लकी जर का या बाळाला स्वीकार करत नाहीये तर मग जगून तरी काय फायदा आहे. नको त्या या सगळ्या फंद्यामध्ये आपण अडकलोय आणि या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्या आई वडिलांची बदनामी व्हायला नको म्हणून आरती खूप घाबरलेली असते आणि तिकडेच असलेल्या एका विहिरीमध्ये स्वतःला संपवण्याचा ती विचार करते. आणि त्याच वेळेला देवाने जसं पाठवावं तशी धावत मुक्ता आणि आता आशू तिकडे येतात आणि मुक्ता तिला थांबवते. आरती काय करतेस तू? आरती वेड लागले का तुला? असं म्हणत मुक्ता तिचा हात धरते आणि आरती थांब, आरती थांब असं म्हणत तिला थांबवते. आरती म्हणते, नाही नाही मॅम, मला जाऊ दे, म्हणजे आता जगून तरी माझा काय उपयोग आहे. मुक्ता म्हणते, वेड लागले का तुला? काय झालंय तुम्हाला सगळं खरं खरं सांग. यावरती आरती सांगते की मी ना मी प्रेग्नेंट आहे. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, काय बोलतेस तू, ते तर मला माहिती आहे, पण तू मला बाळाच्या बाबाचं नाव सांगणार होतीस ना.
तो लकी आहे का? यावरती आता मात्र आरती रडायला लागते. आरती रडायला लागते. मुक्ता तिला आपल्या जवळ घेते, मुक्ता जवळ घेते आणि आता ती म्हणते, हे बघ आरती, वेडेपणा करू नकोस, या सगळ्यावरती दुसरा सुद्धा उपाय असू शकतो. आशू म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, आत्महत्या करणं हे पळपुटेपणाचं लक्षण आहे आणि या सगळ्यांनी प्रश्न सॉल्व्ह होत नाहीत, उलट कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात आणि हे कॉम्प्लिकेशन्स न वाढवता याच्यावरती तोडगा काढणं हा एकच उपाय आहे, असं म्हणत तो आता आरतीला समजवतो. आरती हमसाहुमशी रडायला लागते, मुक्ताला मिठी मारते. मिठी मारल्यावरती मुक्ता मात्र आता इकडे तिला जवळ घेते. यावरती मुक्ता म्हणते, काय झालं, तू लकी सोबत बोलली आहेस का? आरती म्हणते, हो मॅम, मी लकीला बोलले, मी लकीला सांगितलं की हे बाळ आपलं आहे आणि त्यावरती लकीने मला अबॉर्शन करण्याचा सल्ला दिला. यावरती आता आरती सांगते, खरं तर मला हे बाळ हवं आहे, मला या बाळाचं संगोपन करायचं आहे, पण या सगळ्याला लकी तयार नाहीये आणि लकी तयार नसल्यामुळे माझा नाईलाज झालाय. यावरती मुक्ता म्हणते, तू काळजी करू नकोस, हा तर विचार मनातून काढूनच टाक, मी तुला आणि तुझ्या बाळाला जोपर्यंत न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तू काळजी करू नकोस आरती, मी तुझ्या पाठीशी आहे, होते आणि राहणार, असं म्हणत मुक्ता आता आरतीला समजवते आणि तिला घेऊन घरी येऊन तिला न्याय मिळवून देण्यासाठी मुक्ता आता प्रयत्न करणार असते. तोचपर्यंत इकडे आता स्वाती म्हणते, मम्मी अगं आरती घ्यायला हवे ना. यावरती इकडे आता इंद्रा सांगते, अगं हो, ही पोरं आहेत ना, ही चारशे दोन मध्ये आरतीला गेलेली आहेत. यावरती स्वाती म्हणते, हो पण आपल्याला आरती करायला पाहिजे, मुक्ता कुठे आहे, मला मुक्ता कुठे दिसत नाहीये. तोपर्यंत इकडे आता ही म्हणायला लागते स्वाती, अगं मुक्ता कुठे गेली असेल, म्हणजे तिने आता खरं तर पूजा आरती करून मग जायला पाहिजे ना. यावरती सावनी येते आणि मुक्ता ना, मुक्ता हो ती अशीच आहे बघा ना, आता खरं तर आरती वगैरे करायची वेळ आहे, पण मुक्ताला मी बघितलं तिचा तो मित्र आशू त्यासोबत कुठेतरी बाहेर गेली, म्हणजे तिला इतकं सुद्धा कळत नाही की घरामध्ये गणपती आहेत, गणपती आहेत तर आपण घरात थांबावं, घरात थांबून आपल्या घरच्यांची ते पूजा वगैरे करावी, हे तिला साधं काही कळतच नाहीये. म्हणजे एरवी तर तिचं क्लिनिक असतं, पण आज तिला सुट्टी आहे तर या सगळ्यामध्ये गणपती बाप्पाच्या इथे वेळ नको का हलवायला. यावरती मग मात्र चिडलेली इंद्रा म्हणते, ए चटक चांदणे, तू गप्प बस, तुला काही मुक्ताबद्दल बोलायची गरज नाहीये, मुक्ता आली ना की आम्ही आमचं बघू, तुला या सगळ्यामध्ये पडायची काही गरज नाही, असं म्हणत आता इंद्रा सावनीला जबरदस्त झटका देते आणि मुक्ताबद्दल एकही शब्द काढलास ना तरी सुद्धा गाठ माझ्याशी आहे असं सांगते. सावनी म्हणते, ठीक आहे, मी जे सांगितलं, मी जे पाहिलं ते तुम्हाला मी सांगितलं, मी पाहिलेलं तुम्हाला सांगितले, बाकी मला काय करायचंय, मुक्ता कुठे जाओ नाहीतर न जाओ, असं म्हणत असताना सागर चिडतो आणि बास्कर सावनी तुझं असं म्हणायला लागतो. इंद्रा पण तिच्यावरती चिडते, मग सावनीचं तोंड बंद होतं. पण इकडे आता लकी मात्र अस्वस्थ असतो की मुक्ताबाईंनी गेली कुठे असेल, नक्कीच तिला आता आरतीने फोन करून नसेल ना बोलवलं, काय घडलं असेल काय घडलं नसेल हा विचार करत आता लकी अस्वस्थ असताना मुक्ता तिकडे येते, सोबत आरती असते. त्यावेळेला इंद्रा म्हणते, बघितलंस का, मुक्ताने आरती नाही चुकवली, उलट आरतीला आरतीला घेऊन आलेली आहे असं म्हणत आता इकडे इंद्रा जोक मारायला लागते. तोपर्यंत आता मात्र इकडे इंद्रा सांगते, काय ग, म्हणजे तू कुठे गेली होतीस, कणाला बाहेर गेली होतीस या आरतीला आणायला का? यावरती मुक्ता म्हणते, मम्मी मला तुम्हाला काहीतरी मोठी गोष्ट सांगायची आहे. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, काय झालं? यावरती मुक्ता सांगते, मम्मी मी ज्या वेळेला हिला आणायला गेले होते ना त्यावेळेला ही जीव द्यायला निघाली होती, ही स्वतःचा जीव संपवायला निघाली होती. यावरती आता इंद्राला धक्काच बसतो. इंद्रा म्हणते, कणाला ग, कणाला तू हे सगळं करायला गेलीस? आता आरतीला मुक्ताच्या सोबत पाहिल्यावरती लकीचे धाबे दणाणतात. लकी चांगलाच घाबरलेला असतो आणि तो विचार करत असतो, जर या सगळ्यामध्ये मुक्ता वहिनीला सगळं सत्य कळालंय तर माझं काही काही खरं नाहीये, आता मला या सगळ्यातून कोणीही वाचवू शकत नाही असा विचार करत लकी आता काय करू काय करू असं मनाशीच विचार करत असताना इकडे आता मुक्ता म्हणते, हो मम्मी मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी जर का वेळेवरती गेले नसते ना तर या मुलीने स्वतःचा जीव दिला असता. आता मात्र इंद्राला काळजी वाटते. ती आता आरती जवळ येते. आरती, अगं काय झालं, मुक्ता काय बोलते? मुक्ता म्हणते, हो ही विहिरीमध्ये उडी मारून जीव द्यायला निघाली होती, मी वेळेमध्ये पोहोचले म्हणून मी हिला थांबवू शकले. आरतीला आता मात्र या अवस्थेमध्ये बघून इंद्राला धक्का बसतो आणि ती आरतीच्या जवळ जाते. आरती, काय झालं बाळा, तू असं पाऊल का उचलायला निघालीस? हे बघ, असं करणं हे पळपुटेपणाचं लक्षण आहे. काय झालं बोल ना बाळा. यावरती मुक्ता सांगते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी जर का वेळेत गेले नसते तर आज आरतीने हे सगळं संपवलं असतं. यावरती मग मात्र पुन्हा एकदा इंद्रा आरती जवळ येते, तिला समजावते काय झालं बाळा, पण आरती काही बोलायला तयार नसते. मग मात्र चिडलेली मुक्ता इकडे शांतपणे बसलेल्या लकी जवळ येते. लकी जवळ आल्यावरती मुक्ता खाडकन त्याच्या आता एक थोबाडीत देते. आता मुक्ताने लकीच्या थोबाडीत काय दिले हे कुणालाच कळत नाही. त्यावरती इंद्रा म्हणते, काय झालंय सुनबाई, अगं तू लकीला का मारतेस, तू मध्येच आरतीला घेऊन आलीस, मध्येच लकीला मारतेस. पण इतकंच करून मुक्ता काही थांबत नाही, मुक्ता दुसऱ्या थोबाडीत देते. त्यावरती सागरला पण जरासा धक्का बसतो, नक्की मुक्ताला झालंय काय? इंद्रा म्हणते, अगं काय झालंय बोल तरी. सागर म्हणतो, अहो थांबा एक मिनिट, आणि तो लकीला आपल्या जवळ घेतो आणि तो म्हणतो, तुम्ही मला काय चाललंय ते सांगा, या तुम्ही का त्याच्यावरती मारताय, त्याला का असं तुम्ही हे करताय, माझ्या भावाने काय केलंय असं म्हणत सागर आपल्या भावाची बाजू घेतो आणि त्याला जवळ घेतो. त्यावरती मुक्ता म्हणते, सांगू का तुम्हाला आरती प्रेग्नेंट आहे. यावरती मग मात्र सागर म्हणतो, आरती प्रेग्नेंट आहे, त्याचा लकीशी काय संबंध, तुम्ही तिला विचारा ना, तुम्ही लकीला का मारलत असं म्हणत अजूनही सागरला काही कळालेलंच नसतं. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, लकी तू बोलतोस का की मी बोलू, असं म्हटल्यावरती लकी काहीच बोलायला तयार नसतो. त्यावरती मुक्ता मग आरतीकडे येते, आरती आता हीच वेळ आहे, हीच वेळ आहे की तुला बोलायला पाहिजे. जर का यावेळी तू काही बोलली नाहीस ना तर मात्र काही खरं नाहीये. तुला तुझ्यासाठी तुझ्या बाळासाठी हे पाऊल उचलायलाच लागणार आहे, तुला खरं बोलावंच लागणार आहे. जे काही आहे ते सगळं खरं खरं सांग, काय झालंय काय घडलंय हे सगळं सांग. असं म्हणत मुक्ताने आरतीला सगळ्यांच्या समोर सगळं सत्य सांगण्यासाठी आता मोटिवेट केलेलं असतं. आरती समोर येते आणि आरती सांगते, हो मला प्रेग्नेंट करणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा लकी आहे. असं म्हटल्यावर ते सगळ्यांना जरा धक्का असतो. काय बोलते ही आरती? यावरती मुक्ता म्हणते, बोल आरती. मग लकी लकी समोर आता आरती म्हणायला लागते, हो याने मला प्रेग्नेंट केलं, ज्या वेळेला ही गोष्ट मी ह्याला सांगितली तो हे एक्सेप्ट करायला तयार नाहीये. आता हे सगळं म्हटल्यावरती इकडे इंद्राला, इकडे सागरला आणि घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. आरती म्हणते, हो याने मला फसवलंय, आधी मला म्हटलं आपण लग्न करू, त्यानंतर हा लग्नाला नकार देतोय. मग सागर समोर येतो आणि लकी काय आहे हे सगळं, ही मुलगी जे काही बोलते ते खरं आहे का, मला खरं खरं सगळं कळलंच पाहिजे. यावरती लकी आता विचार करायला लागतो. तोपर्यंत सावनी विचार करते की हा जर का शहाणा असेल ना तर हा खोटं बोलेल, मी दिलेला सल्ला हा ऐकेल, आणि हा जर का मूर्ख असेल तर मात्र हा सगळं एक्सेप्ट करेल. काय करतोय काय करतोय म्हणत आता हे सगळं आता सावनी पाहत असताना लकी फिरतो. दादूस तू कुणावरती विश्वास ठेवतोस, हिच्यावरती? ही मला फसवण्याचा प्रयत्न करते आहे, असं काहीही नाहीये. हिला दोन तीन वेळा भेटलो, हिला मदत केली म्हणजे काही मी हे सगळं करेन का? दादूस तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? मी यातलं काहीही केलेलं नाहीये. असं म्हणत लकी आता सागरला आपण हे केलं नाही असं म्हणत डिनाय करायला लागतो. आता सागरचा विश्वास बसतो लकीवरती. मुक्ता म्हणते, लकी तू खोटं बोलतोयस. यावरती सागर म्हणतो, बस करा, तुम्ही त्याच्यावरती असा आरोप नाही करू शकत. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते, सागर मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, लकी खोटं बोलतोय, आरतीला आणि तिच्या बाळाला न्याय मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. सागर म्हणतो, हे बघा म्हणजे या सगळ्यामध्ये मी माझ्या भावावरती विश्वास ठेवणार. यावरती मग मात्र इकडे उभा असलेला आशू म्हणतो, मला असं वाटते तुम्ही मुक्तावरती ज्या पद्धतीने बोलताय ना किंवा ज्या पद्धतीत विश्वास ठेवत नाहीये ना, तुम्ही मुक्ताला ओळखलंच नाहीत. यावरती सागर म्हणतो, एक मिनिट, या घरामध्ये एकटी मुक्ता राहत नाही, या घरात आम्ही पण राहतो, जरा मुक्तामधून बाहेर पडून बाकीचा विचार करा, माझा भाऊ असं काही करणारच नाही. यावरती मुक्ता पण ठाम असते आणि सागर, आरती खोटं बोलत नाहीये, आरतीला आहे बाळ इकडे आता लकीच आहे आणि मी आरतीला न्याय मिळवून देणार आणि मी हे सिद्ध करणार की हे बाळ लकीचं आहे, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मुक्ता सागरच्या विरोधामध्ये आता लकीच्या सगळं खोटं समोर आणण्यासाठी, आरतीला न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज उभी असते. या सगळ्यामध्ये सागरने तिची साथ सोडलेली असली तरी आशू तिच्या पाठीशी खंबीर उभा असतो. आता आशूच्या मदतीने मुक्ता हे सगळं कसं सिद्ध करणार, सागर समोर सत्य कसं आणणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.